नेलाय तो राहुलने.
राबडेट पॉईंट नेला तो विशालचा.
बोनस प्लस 1 पॉईंट, 2 पॉईंट आपल्या संघासाठी नेले ते राहुलने.
2 पॉईंट. त्याचबरोबर स्कोर पोहोचला तो 8-6.
आणि करण रिवाई झालाय.
आता करण ग्राउंड वरती आलाय म्हणजे एक रेडर चांगला ग्राउंड वरती आलाय त्यांच्यासाठी. परत एकदा रेड करण्यासाठी शुभम फुलझडी. आणि आता रेड करण्यासाठी मिस्टर KSF 02. तर 002 होतं परंतु टी शर्ट वरती टाकण्यात आलं नाही म्हणून 02. बघूया करण आपल्या संघासाठी काय करतोय ते. आतापर्यंत खूप सुंदर अशा रेड त्यांनी केल्यात.
आणि मिस्टर KSF चांगला रेडर आहे, बाहेर स्पर्धा खेळायला जातो, त्याचा अनुभव तो इथं होते. आणि पॉईंट झाले ते थर्ड रेड आहे, do or die raid आहे. मागच्या do or die raid मध्ये किशोरने पॉईंट नेला होता.
तर
आणि 4
आता परत एकदा किशोर do or die, जगायचं की मारायचं हा एकच प्रश्न. आता तो तेच ठरवणार की काय करायचंय नेमकं. पॉइंट तर नेणंच आहे.
चांगला चकवा मारला आणि विशाल मोदीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. चांगलं डिफेंडिंग विशालचं.
विशाल काळे मोदी खूप सुंदर असं त्यांचं टॅकल आणि आपल्या संघासाठी पॉईंट कमवलेत ते. परत एकदा रेड करण्यासाठी मिस्टर KSF.
9-6 जय भोले कबड्डी संघ 9 आणि युवा पलटण 6.
युवा पलटणला तयारी करायची आहे, युवा पलटणला बॅकअप करायचं आहे, युवा पलटणला अजून सामन्यात डबल एकदा उतरायचंय. युवा पलटणची पाहिजे तशी तयारी होती अजून पण. आणि सेपरेट या ठिकाणी करण फुलमाळीची
अरे थांब ना एक मिनिट, ते पण राहुल पाहिजे फक्त.
आणि परत एकदा शुभम आलाय तो रेडवर.
मी जातो अरे.
आणि Jay bhole Mitra parivar या युट्यूब चॅनलवर हे सगळे सामने तुम्हाला लाईव्ह बघायला मिळतील. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, पण सागरचं चांगलं टॅकल आणि रेडर आउट.
सागर अटके, सागर ठाकरेच्या हातात बसला म्हणजे विषय संपला.
1 पॉइंट जय भोले कबड्डी संघासाठी.
आणि जय भोले परत एकदा समोर
आणि आता यांची do or die raid आहे जय भोले कबड्डी संघाची. आणि do or die raid घेऊन येतोय
do or die raid करण्यासाठी परत आला सागर ठाकरेच.
सागर ठाकरे. चांगलं टॅकल केलं होतं, बघू रेड मध्ये पॉईंट येतो का.
रेड मध्ये सुद्धा त्याची तयारी राहीलच त्या गोष्टीची.
आणि मारलाय रनिंग हँड टच.
आणि सुंदर रायडर सेफ 1 पॉईंट. त्याचबरोबर स्कोर झालाय तो 11-6.
वेळ दादा, वेळ वेळ वेळ.
आता राहुल
रेड करण्यासाठी पुन्हा एकदा पाहुणा गोपाल, गोपाल गाळे.
जवळपास या हातचा अर्धा सेकंद, चांगली उडी मारण्याचा प्रयत्न बघूया.
गोपाल गाळेचा सुद्धा सुंदर असा प्रयत्न होता, परंतु रायडर आउट.
चांगला सांघिक खेळ जय भोले कबड्डी संघाकडून आणि रेडर आउट. एक पॉइंट आपल्या संघासाठी परत एकदा.
आज पूर्ण ताकदीने भिडला तो संघ जय भोले. आणि परत एकदा रेड वरती मिस्टर KSF आणि सुपर टॅकल ऑन.
मोदी बहरात आहे.
या दोघांनी मिळून जर का KSF ला आदळला इकडेच,
आणि आता संकेत घुबे रेडीला.
परंतु रायडर सेफ 1 पॉइंट.
हो, किती पॉइंट देतो आणि पॉइंट दिलाय आणि आउट.
यानंतर आपल्याला दुसऱ्या सामन्यात बघायला मिळणार तो अनिकेत गुबे, हा संकेत गुबे आणि संकेत गुबे या ठिकाणी 1+2, त्याचबरोबर 16-6.
हे 1+2 ऑल आउट झालाय. पूर्ण संघ परत एकदा रिवाईव्ह होईल. 16-6.
जे भोले पोहोचले ती 16 वरती, त्याचबरोबर 6 फक्त युवा पलटणच्या. युवा पलटण जराशी थोडी मागं पडते 10 पॉईंट.
हरकत नाही, कालही अशीच. आणि काय
खूप सुंदर टाकेल या ठिकाणी शुभमचं कौतुक करावं तेवढं कमीच.
डबल थाय होल्ड, चांगला शुभमचा.
सागर आणि रेड करण्यासाठी आलो निखिल.
आणि स्वतः निखिल कर्णधार आहेत टीमचे.
हा, मला काम आहे थोडं, ते करतो म्हणे ना.
Safe raid
आणि आता परत एकदा करण
mister KSF, mister KSF
advance tackle करण्याचा प्रयत्न. डिफेंडर या कोर्टातून त्या कोर्टात.
raider safe 1 point.
ताकद शिल्लक भरली ती करणची.
जय भोलेसाठी रायडर सेफ 1 पॉइंट. आणि रेड करण्यासाठी आलो आता किशोर,
किशोर परिहार मॅन फ्रॉम कोनड.
अरे यार, काय झालं?
मॅन फ्रॉम कोणट.
माझं दुकान उघडं आहे तिकडं.
याच प्रो कबड्डी सीझन 3चा हाच हा कमाल आहे.
अरे यार, ए राहुल, काय झालं?
आजूबाजूच्या गावातील खेळाडू त्यांना सुद्धा संधी या स्पर्धेतून मिळते आपलं कौशल्य दाखवायची.
ये ना. अरे बा, दुकान उघडं आहे तिकडं.
आणि सर्वच खेळामध्ये त्याचं नाव. आणि आता परत एकदा रेड करण्यासाठी आलाय तो मिस्टर KSF करण फुलमाळी. आणि यावेळेस परत एकदा
आणि परत एकदा ताकद, परत दिसायला बारीक घेऊ, ताकद जास्त दुसरं.
Raider safe 1 point. Third raid
3 point वा गोपाल काळेचे 3 पॉइंट.
3 raider safe 3 point.
Super raid Gopal काळेची.
आणि परत एकदा रेड करण्यासाठी मिस्टर KSF. हा एक जरा भरपूर असा फरक या ठिकाणी पडलाय परत एकदा. आता तो परत एकदा भरून काढायचा आहे. युवा पलटणनी एक चांगलीच बाजी परत एकदा मारली होती.
गोपाल गाड्यानं काय रेड मारली होती, सुपर रेड. या मॅचची पहिली सुपर रेड गोपाल गाड्याने घेऊन आला.
गोपाल काळेच्या रेडला विशाल काळेचा सुद्धा सपोर्ट होता.
100%. सक्का भाऊ का त्याचा?
आता परत एकदा रेड करण्यासाठी शुभम आणि शुभमची सुंदर अशी रेड.
रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, बघूया काय.
Raider sorry separate
safe red मारली. परत एकदा करण
परत एकदा रेड करण्यासाठी करण फुलमाळे. आता पॉइंट न्यायचे. एक जरा जो फरक आहे तो अजून वाढवायचा आहे की कमी करायचा?
गोले संघ
अजून सुद्धा
युवा पलटण कमबॅक करतोय आणि चांगलं डिफेंडिंग.
परत एकदा प्रयत्न, खूप सुंदर असा टॅकल,
यावेळेस टॅकल केलं, अँकल होल्ड केलं तो शुभमने.
खूप सुंदर असा टॅकल करण फुलमाळे दाखवलाय त्यांनी.